म्हणून दाखवली चित्रांमधून मागास साहित्य प्रत्येकाचा काळ असतो याही काही मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी भगिनी चालल्या इतर उज्वला त्यांच्यावर कशा प्रकारचा प्रसंग आला बघितला लोकशाही आहे उद्याच्या अजित पवार बांधव उभा असेल आणि तुमच्यापैकी कुणाला जीव उभं राहायचं असेल उभं राहतायचं दौदा टिकेच काय वापरलं झालं घटना कायदा आणि संविधा हे सगळ्यांच्या करता साध्यामध्ये उज्वडावर करून त्या ठिकाणी चालत नाही हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आपला सगळ्यांना एक मला गोष्ट सांगायची आता काकासाहेबांनी पण काही गोष्टी सांगितल्या आता ही जबाबदारी आमचा जशी हा पार पाडतो एक गरुड कार्यकर्ता आहे वक्तृत्व चांगलं आहे साहेबांनी चाललेली शिक्षण संस्था उत्तम चाललेली आहे काही हजार मुलं मुली शिक्षण घेतात उभं करायला हक्क लागते डोकं लागत संस्था मातीत घालायला हक्क लागत नाही संस्थेचं वर बांधव करण्याच्या करता हक्क लागत नाही आणि त्या गोष्टी काही भागामध्ये होतात ह्याचा कुठंतरी आपण सगळ्यांनी लोक घेतली पाहिजे काका साहेबांची विचारसरणी आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे त्यांची कामाची पद्धत आम्ही बघित आहे मला त्याच्याबद्दल एकच सांगायचं आहे मित्रांनो अशा पद्धतीनं ही माणसं ज्या वेळेस आपल्याला मिळतात ते आपण आपलं भाग्य समजलं पाहिजे आज समाजामध्ये काही माणसं अच्छे अच्छा विकृती असल्यासारखं वागतात हेही आपण बघितलं पाहिजे दमदाटी घेऊन कायदा हातात घेऊन कुठलाही कुणाचंही भलं झालं नाही आजपर्यंत बघा प्रत्येकाची उद्या नद्या कधी ना कधी तो फुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे ते फार काय काळ लोक शांतपणे बघत नसतात योग्य वेळ आणि योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि ग्रस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खऱ्यासारखं बाजूला टाकतात